नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. मास्तर या बिग मराठी चित्रपटात धुळ्याची कमलाबाई कन्या शाळेची विद्यार्थिनी वैष्णवी मराठे चित्रपटात झळकणार. इयत्ता चौथीमध्ये शिकणारी कुमारी वैष्णवी मोहन मराठे ही बालकलाकार लवकरच प्रदर्शित होणाऱ्या मास्तर या चित्रपटात झळकणार आहे. सन एकोणीसशे बावन्न साली महाराष्ट्रावर पाण्याची टंचाईमुळे दुष्काळाचे सावट कोसळले होते. त्या पार्श्वभूमीवर हा चित्रपट तयार केला आहे. कु कुमारी वैष्णवी मराठे ही विद्यार्थिनीने मास्तर बिग या चित्रपटात यमुना व्यक्तिरेखा भूमिका साकारली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक पारोळ्यातील महेश थोरात व पी एम देवरे असून या चित्रपटाचे चित्रीकरण जळगाव जिल्ह्यातील सब गाव गावाला झाले आहे.
एक मिनिट हा. ते.
कुमारी वैष्णवीचा सत्कार जय हिंद कॉलेजचे chairman doctor Arun Salunkhe sir, Kailas Marathe, Vilas Magar, Vijay Patil, Jitendra Desale, Mohan Marathe सर्व मित्र परिवारातर्फे वैष्णवीचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
मोहन मराठे हिला चांगल्या मोठ्या सिनेमामध्ये काम करायला संधी मिळाली. मास्तर या सिनेमामध्ये काम करायला संधी मिळाली. त्यात तिच्या क गुणाचंच खरं कौतुक आहे. तिच्या अंगभूत गुणामुळे तिला ही संधी मिळालेली आहे. या संधीचा ती चांगल्या प्रकारे फायदा करून ही खात्री आहे. चित्रपटाचे जे विश्व आहे ते कठीण पण आहे आणि त्यात त्याला बहु खूप संधी पण आहे. तिला मोठं होण्याची संधी खूप याच्यामध्ये तिच्या अंगभूत गुणामुळे ती नक्कीच पुढे जाईल आणि धुळे शहराचे नाव उज्ज्वल करेल यात आम्हाला खात्री आहे. तिच्या वडिलांचं मोहन मराठे, तिचे काका शिवसेनेचे पेठ विभाग प्रमुख कैलास मराठे या दोघांचं नाव ती उज्ज्वल करेल आणि तिच्या घराण्याचं नाव उज्ज्वल करेल याबद्दल आम्हाला खात्री आहे. जय हिंद परिवारातर्फे तिचे अभिनंदन.
नमस्कार, मी वैष्णवी मोहन मराठे. मी कमलाबाई शाळेमध्ये इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी मास्तर या मराठी चित्रपटामध्ये काम केले आहे. मास्तर या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक महेश थोरात सर यांनी ऑडिशन घेतले होते. ते ऑडिशन मी दिले, त्याच्यामध्ये माझे सिलेक्शन झाले आणि मला महेश थोरात सरांनी यमुना या नावाच्या मुलीची मुलीचा रोल दिला आणि तो माझ्याकडनं अतिशय चांगल्या पद्धतीने करून घेतला. मी महेश थोरात सरांनी मला या पिक्चरमध्ये काम करण्याची संधी दिली, त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
माझ्या परि परिवाराचे मला मार्गदर्शन लाभले व प्रोत्साहन दिले म्हणून मी त्यांची खूप आभारी आहे. पुढच्याच महिन्यामध्ये हा पिक्चर चित्रपटगृहामध्ये रिलीज होणार आहे. तो तुम्ही चित्रपटगृहामध्ये बघावा अशी माझी विनंती आहे आणि आमच्या सर्व मास्तर टीमला खूप खूप सदिच्छा शुभेच्छा द्यावा अशी माझी विनंती.
या चित्रपटातलं एखादं.